छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाजन शाळेतील माजी शिपाई यशवंत बळीराम गोरे यांचा वाढदिवस मनोरुग्णांना अन्नदान करून साजरा करण्यात आलाय. गोरे परिवारातर्फे आत्मसन्मान फाउंडेशन बोदवड येथील मनोरुग्णांसोबत यशवंत गोरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. गोरे परिवार आत्मसन्मान फाउंडेशनमध्ये असलेल्या गोरगरीब मनोरुग्णांना यथेच्छ भोजन व्यवस्था केली होती. बाबांचा वाढदिवस सहपरिवारानं साजरा केलाय. दानात दान, अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान असं मानलं जात आहे. गोरे परिवार येथे आत्मसन्मान फाउंडेशनला येऊन मनोरुग्णांना अन्नदान करतात, त्यांच्यासोबत वाढदिवस साजरा करतात. वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना पत्नी देवकाबाई गोरे, मुलगा गणेश गोरे, सून मनीषा गोरे, अनिता गोरे, मुलगी मंगला काळे, जावई राजू काळे, नातू देवेश गोरे, वैष्णवी गोरे, गोविंदा गोरे, आशा गोरे, शिवराम गोरे, सुधाकर वाघ, प्रल्हाद सावकाळे, रामेश्वर चौसरिया, जनार्दन दयाळ मित्रमंडळ यशवंत गोरे बाबा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि मनोरुग्णांसोबत हा वाढदिवस साजरा केलाय. मोठ्या उत्साहामध्ये हा एक्क्याऐंशीवा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.